That is for Mumbai Goa highway. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी निघालो आहे गावी, तालुका गुहागर, मुक्काम पोस्ट तळवली. मित्रांनो, आजचा जो आपला प्रवास आहे तो आपण मुंबई गोवा एक्सप्रेसवे या हायवेने आपण करणार आहोत आणि ॲक्टिवाने करणार आहोत. आणि माझ्यासोबत असणारे आज बायको भाऊ, खूप वेळानंतर ब्लॉगमध्ये येते बायको. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी आपण प्रवास केलेला ॲक्टिवाने, त्या टायमाला मुंबई गोवा एक्सप्रेसवे हायवेची खूप म्हणजे हालत खराब होती. ह्या वर्षी बघूया काय हालत असणार आहे, कारण की आज तारीख आहे 4, 1 तारखेपासून चाकरमनी हे गावी जायला निघालेले आहेत. आणि बघूया प्रवासाच्या दरम्यान आपल्याला किती पाऊस भेटतोय आणि ट्रॅफिक वगैरे ही किती असणार आहे. आणि हीच अपडेट मला तुमच्यापर्यंत पोचवायची आहे मित्रांनो. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आजच्या ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि आता आपण पोचलोय पेनला, हॉटेल श्री दत्तगुरू इथे आता आपण थांबलोय नाश्ता वगैरे करायला. भरपूर भूक लागली आहे. आतापर्यंत प्रवास केला आहे तर रस्ते चांगले आहे पेनपर्यंत. आता पेनच्या पुढे माहिती नाही किती रस्ता चांगला असेल, ट्रॅफिक पण कुठे भेटली नाही आहे आपल्याला. तर मित्रांनो, चला आता नाश्ता वगैरे करून घेऊया आणि पुढचा प्रवास करूया. आणि हालत इतकी खराब झाली आहे ना, कारण की मध्ये मध्ये पाऊस पडतोय, मध्ये मध्ये पाऊस पडत नाही आहे. आणि मोठे मोठे जे हेवी गाड्या आहेत त्यांचं पूर्ण ते पाणी सगळं अंगावरती उडत असतं, पूर्ण हेल्मेट वगैरे, गाडीची हालत तर एकदम अवस्था खराब झालेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आम्ही चहा ऑर्डर केलेला आहे. आणि हे बघा बायको,
पहिला चहा लागतो मग सगळं.
हा सकाळी सकाळी पहिला चहा, मग बाकी सगळं. एकदम फ्रेश वाटेल आता चहा पिऊन, मग
ब्लॅक टी नाही भेटली पण ठीक आहे.
<laughs> पुढचा प्रवास करायला एकदम मजा येईल. तर चला चहा पिऊन घेऊया आपण. आणि एक मिसळपाव ऑर्डर केली आहे, ती आता येईलच मिसळपाव, थोडं बनायला टायमिंग लागतोय. काय म्हणते, कसं आहे चहा?
गोड आहे.
तर मित्रांनो, आपली आता मिसळ आलेली आहे. मस्तपैकी पोट भरून नाश्ता करून घेऊया, मग आपण पुढचा प्रवास करायला मोकळा. मग काय टेन्शन नसेल दुपारी जेवेपर्यंत.
तर मित्रांनो, आपण आता थांबलोय समाधान हॉटेलच्या इकडे. माझ्या पाठीमागे समाधान हॉटेल आहे आणि खेडच्या पुढेच आहे. जेव्हा तुम्ही मुंबईवरून जेव्हा तुम्ही कोकणात याल तर खेडच्या जसे तुम्ही पुढे याल तर लेफ्ट साईडलाच हे हॉटेल आहे आणि अप्रतिम हॉटेल आहे, एकदम सुंदर आहे. व्हेज थाली जर तुम्ही इकडची खाल, एकदम सुंदर, एकदम टेस्टी. आम्ही जेव्हा पण कोकणामध्ये येतो गाडी घेऊन तर आमचं जेवणाचं हॉटेल हेच पहिलं चॉईस असतं. इथेच आम्ही येऊन पोट भरून जेवतो आणि एकदम मन समाधान होतं, इतकं छान टेस्ट आहे. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय समाधान हॉटेलमध्ये आणि आपण थाली ऑर्डर केली आहे, कारण की प्रवासाला कुठेही निघालो तर आम्ही व्हेज हे ऑप्शनच ठेवतो. दोन थाली ऑर्डर केली आहे, सेम थाली आहे, एकामध्ये भाकरी आहे आणि एकामध्ये रोटी आहे. ती अजून थाली यायची बाकी आहे. रोटीच आहे. खवरी बाई
तोपर्यंत मी हे खाऊ शकते.
पूर्ण खा थाली ती, ते बघ तुझी पण आली.
चला चालू करूया.
होतं ते दगडी काढावे लागतील.
किती दगडी काढायचे?
एक दोन काढ ना साईडच्या. हा तर एक दोन काढ.
हे एक बस झालं.
हा बस बस बस. हा ठीक आहे. काय बसलो काय? अरे इथेच आला पाऊस. काय मला घालू बिलू कंटाळा आला, ते घाल काढ घाल काढ.
आळस आळस.
तर मित्रांनो फायनली मी घरी पोचलो आहे. सकाळी पहाटे 5 वाजता निघालो होतो बोरिवलीमधनं. आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि 12 तास झालेत आपल्याला फुल रनिंग. आणि ॲक्च्युली मी घाई नाही केली ह्या टायमाला, आराम आरामशीर आलो. काही एवढी जास्त माझी इच्छाच नव्हती ह्या टायमाला घाई करायची. ह्या टायमाला विचार केला की निवांत जाईल आणि आरामात जाईल. बहुतेक ठिकाणी थांबलो, रेस्ट केला थोडा थोडा, मग आराम आरामशीर गाडी आणली. कारण की मला असं गेल्या वर्षी जेव्हा मी गणपतीमध्ये आलो होतो गावी, त्या टायमाला भरपूर खड्डे होते. तर ह्या टायमाला पण मला असं वाटलं की पाऊस वगैरे आहे तर भरपूर खड्डे असतील, तर आरामशीर निवांत जाऊया. पण ह्या टायमाला एवढे खड्डे नव्हते, बहुतेक सारे रस्ते अपडेट केलेले आहे. पेनपासून ते पुढे मानगाव ह्याच्यामध्ये मोजक्याच ठिकाणी खड्डे आहेत, ते पण थोडे थोडे आहेत. तर या टायमाला जरा बरं वाटलं गाडी चालवून मुंबई गोवा एक्सप्रेसवे हायवेवरती. तर मित्रांनो <clears throat> मला बोरिवलीपासून ते थेट माझ्या गावापर्यंत कमीत कमी मला 700 रुपयाचं पेट्रोल लागलं. 700 रुपयामध्ये मी इथपर्यंत आलो, गुहागरपर्यंत. मित्रांनो ह्या टायमाला बसच्या तिकीट आहेत 1200 रुपये, 1500 रुपये, काय भाव नाही आहे, पूर्ण आसमानाला भाव आहे ह्या टायमाला. पण आम्ही दोघंजणं, मी आणि माझी बायको, ह्या 700 रुपयामध्ये इथपर्यंत आलो. तर तेवढेच पैसे वाचले. आणि जर मित्रांनो तुम्ही देखील जर येत असाल बाईकवरनं या तुमच्याकडे जी गाडी असेल ती, तर मित्रांनो रात्रीचा प्रवास करू नका मुंबई गोवा हायवेवरती, कारण की मध्ये मध्ये खड्डे आहेत, रात्रीचं काही दिसत नाही, रस्त्याला लाईटी पण नाही आहेत. तर प्लीज रात्रीचा प्रवास टाळा, कारण की अपघात होण्याची शक्यता असते. आपण स्पीडमध्ये असतो, अचानक मध्ये जर कुठे खड्डा आला तर खूप त्या टायमाला एकदम बेकार परिस्थिती असते. तर मित्रांनो रात्रीचा प्रवास टाळा, पहाटे निघा 4 वाजता 5 वाजता. पनवेलच्या पुढे आलात या पेनच्या पुढे आलात तर तोपर्यंत उजाडलेलं असतं. तर प्लीज सकाळचा प्रवास करा, हे माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. प्लीज रात्रीचा प्रवास टाळा. आणि 2 दिवस तर तुम्हाला माहिती आहे 6 आणि 5 तारीख हे आता ट्रॅफिकच असणार आहे. आणि मला आज एवढी ट्रॅफिक भेटली नाही, मानगावला जी ट्रॅफिक होती तेवढीच. त्याच्यातून मी पटापट पटापट इकडनं तिकडनं, आपल्याकडे बाईक असते तर आपण इकडनं तिकडनं पटकन गाडी काढतो. आता 2 दिवस फुल ट्रॅफिक असणार रस्त्यावरती. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा. kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला, तोपर्यंत टाटा बाय बाय.